शुभ सकाळ मित्रांनो, आणि आज आहे दिवस दुसरा.
झाडाला पिकलाय आंबा अग बाई.
हा हापूस आहे.
शुभ सकाळ मित्रांनो, आणि आज आहे दिवस दुसरा. आणि असं दिवसाप्रमाणे मी ब्लॉग नाही करणार आहे, म्हणजे असं स्पेसिफिकली जर का मला वाटेल की आज सेपरेट ब्लॉग यावा मग तसं सेपरेट करीन मी. तर डे 1चा ब्लॉग जर का तुम्ही नसेल बघितला तर तोही बघून घ्या तुम्ही. आणि मी वरती I button होती ती लिंक टाकून देतो. आणि इथे आमची रिक्षा आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तिथे का आली आहे, ती का आली ते पण मी तुम्हाला सांगतो.
आम्ही चाललोय.
पुढे येऊया आपण जरा. तर ॲक्च्युली प्लॅन असा आहे आजचा, म्हणजे मी कालचा ब्लॉग पण मी नीट एंड नाही केला.
ही रिक्षा आपल्याला घेऊन जाणार
त्याचं रिझन असं होतं की जेवलो आणि आता झोपून गेलो, कारण की ऑलरेडी आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये होतो, तर आम्हाला काय हां मस्ती वगैरे केली.
ती मस्ती मस्ती करून.
मग ते काय एवढं शूट नाही केलं, कारण की कसं असतं गावच्या घरामध्ये एवढी लायटिंग पण नसते, मग त्याच्यामुळे कसं होतं थोडं एवढी फुटेज चांगलं येत नाही, मग त्यापेक्षा मी नाहीच टाकले. आणि आता आज दिवस दुसरा, जसं की मी बघितलं रिक्षा आलेली आपली, आणि आम्ही जाणार आहोत आता तन्मयच्या गावी. म्हणजे हे त्याच्या मम्मीचं गाव होतं, आता आम्ही जाणार आहोत त्याच्या बाप्पांच्या गावी. आणि तिथेच मग आमचे म्हणजे पुढचे जे एक हफ्ता 8-10 दिवस जेवढे पण राहू ते सगळे त्याच्या त्या गावी असणार आहे. इथे आम्ही आता एक दिवसासाठी आलेलो फक्त, आता तिकडे जाणार आम्ही. तर ठीक आहे, आता एवढं बोलण्यासाठी तुमच्यासाठी मी एवढं परत आलोय, आता परत तसंच जायचंय त्याच्या घराच्या इथे.
आणि जर काही टी शर्ट आठवत असेल तुम्हाला,
हा बरोबर, बरं झाला भाईने आठवण केली. तर ही जर का तुम्हाला टी शर्ट आठवत असाल, जे ओजी व्ह्युअर असतील माझ्या त्यांना माहिती असेल की ही आपली टी शर्ट म्हणजे तुम्हाला नसेल माहीत, कोकणातली धमाल, म्हणजे जिथून माझी जर्नी स्टार्ट झालेली ब्लॉगिंगची, जो माझा फर्स्ट ब्लॉग होता ती पण म्हणजे तुम्ही बघूनच घ्या फर्स्ट ब्लॉग कुठला होता, त्याच्यामध्ये मी ही टी शर्ट घातली होती मी. तर आज म्हणजे ते परत एक नॉस्टॅल्जिक मोमेंट आलेला आहे, म्हणजे कसं नेचरमध्ये अशी स्टार्ट केलेली मी ही टी शर्ट घातलेली आणि first vlog Konkan to Konkan, आता पण कोकण ते पण कोकण.
आम्ही रोख नुसतं Konkan to Konkan.
तर बस पुढे भेटूया आपण. आजची व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण सिरीजमध्ये व्हिडिओ होतील ते सगळ्या सिरीजमध्ये व्हिडिओ बघा. आता तुम्हाला भेटतो पुढे. चाय पियाला या, मस्त चुलीच्या बाजूला बसून खावणे खायला या. आपल्यासोबत मांजरी पण आहेत. रिटर्न जायचा प्रवास तन्मयच्या गावी आता चाललो आपण. इथे बाय, या गावाला तन्मयच्या बाय.
ए थांब, मी
तन्मयची मम्मी पण आपल्यासोबत येते. मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं आपण बस स्टॉपवरती आलो होतो आणि बस स्टॉपवरती येऊन नंतर समजलं की ती गाडीच नाही. मग नंतर मग ते लोक बोलले परत की एक तासाची गाडी आहे. मग आम्ही विचार केला की एक तास तिथे वेट करू. तोपर्यंत आम्ही जरा आलो इथे भाजी वगैरे घ्यायला, शॉपिंग करायला. आणि आता काय परत एका थांबायला लागेल, म्हणून आता तिकडे टाइमपास काय करणार, म्हणून भाजी घेऊ आणि दूध पिशवी वगैरे घेण्यासाठी आम्ही आलो दुकानामध्ये.
भेंडी एक द्या आणि चवळी एक द्या, बस झालं.
एक एक किती जण आहात तुम्ही?
हा, आम्ही 4 जण आहोत.
चार जणांका एक भेंडी पुरणार नाही.
काय
माझ्यामध्ये होय की नाही हो?
तर मित्रांनो आपण आलेलो आहे बसमध्ये आणि क्वालिटी जरा तुम्हाला वेगळी वाटत असेल कारण की मी जरा वेगळा मोड ट्राय केलाय. कसं वाटतंय सांगा नक्कीच. तर आपण आलोय बसमध्ये, आता बसमध्ये बसू आणि नंतर डायरेक्ट जाणार आम्ही तन्मयच्या गावी. तर मग तन्मयच्या आता गावी जाऊ आपण. ही बस जाईल डायरेक्ट या माणसाच्या गावी. कोणाच्या? या माणसाच्या. आणि आपली बाई जरा, एक बाई आपली पुढे बसली आहे जरा, ती बघा तिला गाडी लागते, ती बाई पुढे बसली आहे.
लाल टोपी.
<laughs> Bye bye. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे तन्मयच्या गावी, म्हणजे शिरोळी. शिरोळी ना?
शिरवली.
शिरवली. शिरवलीला आहे पाटी लालपरी सुद्धा आहे.
आंबे बघ बच्चे, आंबे बघ, आंबे बघ.
आणि आल्या आल्याच तुम्ही इथे बघू शकता आंबे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आंबे बघा, आंबे बघा, आंबे बघा, आंबे बघा.
हा खालचा नजारा बघ. आणि हात खोलू आपण.
हे बघ लटकतायत नुसते, लटकतायत स्वागतासाठी आपल्या.
हेच ते झाडावरती काढून टाकले मग.
बघा मस्त निसर्ग. आणि आमचे मित्र, मी निसर्ग बोलणार होतो. लक्ष्मी निवास. आता तन्मयच्या घरी चाललो आपण.
आपण एंट्री करत आहे.
हा तन्मयचा घर, इथेच आम्ही राहणार आता. हा आंबे आहे बघा, आंबे बघा, आंबे बघा इथपर्यंत आलेले असे. हे बघ, हे बघ, हे बघ, अगं अगं बाय, अगं बाय, हे बघ, हे बघ, इथे बघा, इथे बघा, हे बघ, इथे बघा, इथे बघ, असे आंबे, हंडी हंडी फुटते.
डोक्याला लागतंय. बाबांनी सगळी सोय केली माझ्या म्हाताऱ्यांसाठी.
हे बघ, हे बघ, <laughs> अजून ते पिकले नाहीत.
हे भाई पडेल. ते वरती झूम झूम कर, पिकलेले ना ते आपल्याला पिकवायचे आहे.
कुठे आहेत ते?
हे बघ ना, दिसणार सगळेच दिसतात भाई.
हा हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, किती आहेत बघ, किती आहेत बघ, नुसते आंबे, ओनली आंबे.
असं ते व्हिडिओ मध्ये कसं तरी वाटतं.
आणि हा आहे तन्मयचा घर, लक्ष्मी निवास. आणि बाहेरचा व्ह्यू तर एक नंबर आहे. हे बघ, जेवढा जेवढा व्ह्यू दाखवू तेवढं कमी.
दाखव ना व्ह्यू,
आता तुम्हाला पुढचे 9 दिवस, 8-9 दिवस तरी तुम्हाला
हाच व्ह्यू बघायचा.
व्ह्यूच बघायचा फक्त. चाललो आपण वर वर वर. हे बघ, हा वरून पण इथून मस्त आहे नुसता व्ह्यू रे. हे बघ ना, कुठला पण कोपरा जे आला नुसता व्ह्यू. हे बघ, हे बघ, टेरेसवरती आलो आपण आता फायनली. आणि ते टेरेसवरती सुद्धा आंबे.
काजू.
काजू.
बाबा हे मित्र आपले.
तन्मयच्या बहिणी नाश्ता बनवलाय, कांदा पोहे आलेले आहेत बघा. काकीने आता परत अजून डोसे पण आणलेले आहेत, डोसे आणि चटणी, डोसे नाही आंबोळ्या, आंबोळ्या आणि चटणी पण आलेली आहे.
आंबोळे.
तर मस्तपैकी आपण खाऊ. आणि तन्मय नवीन पाहुणा पण, अरे हसतो काय बघ इथे.
आपला न्यू पाहुणा ऍड झालेला आहे,
हा प्रथमेश आहे नवीन, तिकडे मामाकडे पण नवीन पाहुणे झालेले जॉईंट, इकडे पण आता नवीन पाहुणे झालेले आहेत.
प्रथमेश राणे. हा उर्फ बबन.
आणि हे तर आपले असतात दरवेळी आपले राशीला भोगलेले.
रोजचे आंबे तुम्हाला
<laughs> तर आता आपण नाश्ता करू आणि मग पुढे आपण भेटू तुम्हाला.
तो दोरण मला सांगा ना.
मित्रांनो आपण आता चाललो आहे बागेमध्ये तन्मयच्या, आणि आंब्यांची बाग.
काय गेलं काय? कसली बाग आहे? आंब्याची.
तिकडे पण आंबे होते, पुढे अजून आंबे आहेत,
आंब्यांची बागात आहे. आधी खालचीच बाग दाखवणार आहे, कारण का वरची बाग जरा रिस्की आहे. तो बाबा घेऊन जातील आम्हाला.
रिस्की आहे. हा तर ह्याचे आजोबा आहेत ते घेऊन झाले त्या वरच्या बासमुळे बागेमध्ये.
म्हणजे रिस्की इन the sense काय?
इकडे पण आंबे होते, तिकडे पण आंबे आहेत, दोन्ही साईडला जाऊ आपण.
आजोबा बरे आहेत ना?
आणि ऊन पण आहे आज जरा जरा काय जास्तच आहे, कालपेक्षा तरी जास्त लागते इकडे ऊन.
आता तरी 9:30च वाजले आहेत. खूप चालायचं अजून.
हा आताचे 9:30 झाले, पण दिवस आमचा लवकर स्टार्ट झाल्यामुळे असं वाटतं की अजून म्हणजे 12-1 वाजलेले आहेत. <laughs>
येतील.
काम 25.
हो आला आता कुठे हा आता बंदी
तर मित्रांनो कठोर परिश्रमानंतर एवढं चालल्यानंतर फायनली आपण आलेलो आहे बागेजवळ.
भाऊ बघू ओपन
हा यांचा गेट आहे आणि सगळ्यांच्या तोंडावरती घाम आले तर तुम्हाला समजत असेल किती ऊन आहे. म्हणजे
बागा तुम्ही झाडं बघा फक्त आता.
थकवा लागत नाही, पण घाम म्हणजे गरम गरम भरपूर होते.
ते पुढचे आंबे पुढच्या.
आणि आता याची पुढची इन्फॉर्मेशन की तन्मय देईल, मला का माहिती नाही, तर तुम्ही पण नीट ऐका.
तर आता हे पुढचे आम्ही जे बागा आहेत ना त्या आमच्याच बागा आहेत, नावावरती आमच्याच आहेत, पण आम्ही काढायला दुसऱ्यांना दिलेत म्हणजे आंबे. तर हे पुढचे पुढचे काढून दिलेत, काही काही झाडांवरती एक एक थोडं थोडं उरलेत. ते पुढचे पुढचे आहेत ना ते काढून झालेत आणि पुढे आहे ना ते अजून काढले नाही आहेत, तसेच आहेत. तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता, म्हणजे त्यांना दाखव ना, वाईड अँगलमध्ये दाखवा अगोदर. नुसती बागाच आहेत हे सगळी, जेवढे लांब लांबपर्यंत दिसतात ना ती आपलीच आहेत सगळी झाडं, सगळी नुसती आंब्याची.
ओनली आंबे, म्हणजे तिकडे दाखवले ते नेमके झाडं होते, इथे तर पूर्ण आंब्याची बागच आहे.
ही फक्त खालची बॅग आहे, अजून एक वरची बाग आहे आणि त्याच्या अजून एक
ही खालची बाग आहे, अजून एक वरची बाग आहे वेगळी.
अरे हे बघ पायाखाली एक कातोळे.
वरची. हा हे बघ असे फुल तयार आंबे.
त्या पेर पडलेला असतो.
हे बघा आता तयारच आहे एकदम. आणि हा आहे पर्याच्या बाबा बोलले खालचे पडलेले उचलू नका.
आधी आपण येताना आपण बघूया कोणते चांगले असतील तर ते घेऊ, नाही तर राहून दे. हा घेऊ, बघू बघू, मला बघून दे.
कचकचीत आहे.
काही फुल तयार आणि फक्त खुशबू बघ, फक्त खुशबू बघून तू पागल नाही झालास ना तर मला सांग.
बघा फुल तयार. <laughs> ई मा <laughs> ए, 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 नशा आली, नशा आली याला, नशा आली.
जागोजागी पडलेले आहेत.
बघा बघा. हा.
मस्त चांगला आहे. बघू प्रज्ञेश आपला प्रथमेश स्पीड बेटाची.
हे बघ, हे बघ, इथे पण आहेत अजून.
हे बघा नुसते आंबे, ते आंबे
हे बघ अगं बाई, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा इथे अजून. अरे भाई साहब, हे बघा,
तन्मय आंबा बॉय.
हे बघा, हे बघा प्रेम. अजून बघा, नुसता आंबे.
झाडाला पिकलाय आंबा अग बाई.
पण बघा, हा हापूस आहे. हे बघा, नुसता कचरा आहे बघा, नुसते आंबे. बाई बघू.
हा नशा नशा.
अच्छा कसं ते? हा मस्त.
थोडं 25 5 रुपये काप रे.
बघू बघू. हा तो तोच आहे रे.
पण हा तो नाही.
आता घोरी आहे.
हा मगाशी तो होता.
हा
नको.
ते बघितलात तुम्ही जसं की मित्रांनो इथे एवढे आंबे आहेत म्हणजे तुम्ही हे बाई बाई इथे पण आहे बघ.
पिशवीत दे ना तुला ठेवायला तुला. हे घे
अजून एक भेटला
आता तू नशा कर.
बाबा, नीट आहे का बघून देतो.
भाई सरस म्हणजे भाई हे बघ.
हा
<laughs>
कापतो असं वाटतंय.
अरे हे बघा, हे बघा काय.
पब्लिक पागल होणार आहे रे. माझी कॉलेजची रोजची पब्लिक आहे ना, आणि सगळे एरियातले सगळे पागल होणार आहे.
पब्लिक पागल होणार आहे. मित्रांनो आता माझ्या जर का व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जेवढ्या पण मित्रांना आहे सगळ्यांना पाठवून द्या व्हिडिओ.
हा नको ना.
नको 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 नको.
काय टेन्शन नाही, म्हणजे ही व्हिडिओ बघून त्यांच्या पण तोंडाला पाणी सुटली पाहिजे आणि तन्मयच्या गावी यायची सगळ्यांची इच्छा झाली पाहिजे.
भावा ते आपल्याला खतरनाक
आम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल्स काढणार आहे पिकनिक तन्मयच्या गावी <laughs> पॅकेज. हे बघ.
भाई हे बघ, नुसते तयार पडतात यार.
तू काप, तू भेंडी,
कसं खाऊ ये ना,
तू भेंडी.
कसं खाऊ ये ना.
हे घे, हे घे.
वरनं असा पिंक पिंक होतो, समजा तो आंबा पिकायला तयार झालाय. मग तो आपण काढायचा आणि आपला गवतामध्ये ठेवायचे 7-8 दिवस.
ओके. उब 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 लागायला ना.
आणि जर ते पिंक पिंक नाही झालं आणि जर सगळ्याच असे दिसणार बाबा, असे वरती वरती ना असे व्हाईट व्हाईट डॉट येणार, मध्ये समजायचं आहे बघा, व्हाईट व्हाईट डॉट दिसत ना तयार झालाय. कळलं? माझे बाबा असतात ना, त्यांना तर बघूनच समजतात असं लांबून की भाई आंबा तयार झालाय.
ओके काढा.
आणि जे कोवळे असतात ना ते एकदम हिरवट असतात, त्यांच्यावरती काय निशाण नसतं. मग ते कोवळे त्यांना तयार होण्यासाठी ठेवायचं. ओके, चला पुढे चला, दुसरी चल झाड बघूया.
ओके चलो आगे. बघा हे बघा फॅमिली, बघा फॅमिली, पूर्ण फॅमिलीच आहे इकडे. हा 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 हे बघ पिकली नाही.
हा आज आंबट बंद होतात, पण आज पूजा आहे ना रे.
ए तन्मय काय रे बाबा तूच सांग काय ते. ए पिकली आहे की नाही?
काय
पिकली नाही ना,
पिकली आहे म्हणजे ह्यांना पिकायला वेळ लागणार.
पिंक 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 होत आहे, म्हणजे तयार झाले ते
पिकायला वेळ लागणार आहे. हे बघ पिंक
तयार होत आहे.
पिकण्यासाठी.
आहे, पिंक आहे बाय, ते पिंक आहे बाय ते जरा.
वरती वरती पिंक आहे आणि व्हाईट डॉट पण आहेत.
ओके पाच पांडव, पाच पांडव, पाच पांडव.
तयार झाले ते पिकायसाठी. हा बघ, हा बघ तो
अरे जेवढं दाखव तेवढं कमी आहे बाबा, <laughs> काय संपतच नाही.
हे बघ, हे बघ, असे आमच्या डोक्यावरती हे बघ, असे आहेत, असे हे बघ, हे बघ, हे बघ, इतकी माशी, हे बघ, हे बघ, आहा
हे बघ, हे बघ, हे बघ. हा हा.
ए वेड्या, वाकडा झालाय.
वा, ए वा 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 वा, हे बघ, ते बघ, हे मा, हे बघ.
ए वेड्या, वाकडा झालाय रे.
मित्रांनो विश्रांतीसाठी बसलेलो आहे आणि आतापर्यंत आम्ही किती आंबे जमा केले ते तुम्ही बघून घ्या. <laughs> नॉर्मल या पडले बघ.
असे नॉर्मली 5 मिनिटं.
<laughs> आई शपथ.
टाक मित्र मंडळ.
<laughs> ही पाण्याची बॉटल. एवढे आंबे तरी आतापर्यंत फक्त झालेले आहेत आणि ते पण झाडातले कुठलेच काढले नाही. जेवढे दाखवले ते झाडाचे फक्त तिकडेच ठेवले.
हा, फक्त खाली 5 मिनिटं झाली असतील आम्हाला, 5-10 मिनिटं झाली असतील येऊन.
हा तेवढे झाले आहेत फक्त, जेवढे पडलेले होते ते पण अजून भरपूर पडलेले होते, पण त्यातले एकदम जे म्हणजे प्रॉपर वाटले, म्हणजे जे किडे बिडे लागले ते नाही उचलले.
हे आम्ही हा मधले मधले सोडले.
आता हे एवढे जे आहेत ते एवढे फक्त उचलले आणि अजून आहेत भरपूर आंबे आहेत.
आता आम्ही हे जरा बघतो जरा चांगले आहेत का, नाही तर घरी जाऊन <laughs>
पुढे लागलेले याचं डबल आहे.
तुम्हाला आता मज्जाच येणार आहे, बाकी काय नाही. तुम्ही आता जाणार आहे स्वर्गात, जाणार, जन्नत दिसणार आहे तुम्हाला.
आंब्याच्या बागेतून आलेलो आहे आणि आता आपण आलेलो आहे करवंद काढायला इथे.
मी काय बोलतोय, ही फक्त ना अशी डाली खाली अशी पकडून ठेव, आम्ही फटाफट फटाफट काढत जातो.
हे बघ, हे ओके, हे बघ, घे घे घे,
ओके ओके. पानं आधी तोडतो, पानाचे ते कोण बनवतो,
काढ पेंगू. हबा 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 हबा. हे बघ, हे बघ करवंद मित्रांनो, चीक आहे बघ,
कोण बनवण्यासाठी पानं कोणती?
पुसायला लागेल. अक्कू अक्कू बाय,
दाखव.
हे पुस ना जरा.
कशाला पूस?
चांगलं गाडी.
हे बघ आतून बघ, एक नंबर रे बाबा.
हा आहे कोंबडा.
हे थांब थांब,
अरे अरे साईडला ती हळू हळू हलवू नको, हे ओपन कर.
असे लागतात. मच्छी पण भारी लागतात.
कच्च्याचं लोणचं काय खाशील बाजू.
जबराला.
आम्ही ही घेतो पुढे घे.
हे बघ, किती करवंद झाली बघा, करवंद बघा.
तर
तिथे पण आहे,
कुठे?
लांब आहे ना,
थांब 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 थांब.
लांब आहे मग. कुठे?
बर
थांब थांब थांब.
काटे लागतात.
कुठे रे, कुठे?
तर मित्रांनो जसं की तुम्हाला माहिती आहे की पावसामध्ये म्हणजे इथे काय एवढं गॅस वगैरे वापरत नाही, सगळं लाकडांवरती जेवण बनवतात.
दोन दोन घे लाकडं.
तर त्यासाठी कसं असतं की आधीपासून गरमीमध्येच सगळं लाकडं स्टोअर करून ठेवतात.
ही पिशवी घे डोक्यावरती,
म्हणजे पावसामध्ये कसं ओली लाकडं म्हणजे काय हे नाही होणार, म्हणजे आग लागणार नाही, आपण स्टोव वगैरे स्टोव बोलतोय, <laughs> चूल पेटवू शकत नाही.
दोन घे. पिंगा दोन देऊ घे, तो डोक्यावर असं उभं घे, डोक्यावर घे, नको कशाला डोक्यावर घे.
मग त्यासाठी ही लाकडं आत्तापासूनच जमा करतात.
असं पकडून ठेव, टी शर्ट खराब होईल.
मग कधी पण यांचं कसं एक आहे की खाली आत जात नाही, काय ना काय लाकडं घेऊन जातात.
हा बस.
हा पेंगू बाय फुल.
दोन पकडशील, दोन पकडशील, पकडशील दोन.
तर मग आता आम्ही पण लाकडं पण घेऊन चाललोय त्यासोबत.
बघ हा, नाही तर छोटं देतो.
हलकं घेतो, ठीक आहे.
पकडशील की बांधून देऊ? पकडशील ना?
हा चल, सगळ्यांचे घे तरी फटाफट.
कोण देणार कोण? तू जरा पिशवी घाल ठेव आणि आम्हाला कोणाला
नाही, एकच दे पिशवी आणि एक लाकूड दे फक्त. चष्मा काढ माझा.
याला तीन देणार.
चष्मा काढ माझा.
<laughs>
मोठावाला दे ना एक.
पण आम्ही घेतली आता लाकडं आणि त्याचं लाकडं घेऊन चाललोय बघा. हा बा साईलावाला, हा बा हा बा हा बा. तर मित्रांनो मगाशी झोपलो आणि आता दुपारचे वाजले आहेत 2 आणि आता आम्ही जातोय जेवायला. इथे कुठून जाऊया?
या साईडने जाऊया, या या वाल्या इथूनच परत इथून फिरून जावं लागेल.
ओके, तर मग जेवायला चाललोय. ह्यांच्या खालचं जे यांचं रूम आहे, म्हणजे यांच्या फॅमिलीचाच रूम आहे, घर आहे त्यांचं तिकडे सुर्वे बंधू.
सुरू आहे दुसरं घर आमचं.
तर त्यांच्याकडे आज पूजा आहे, तर मग आज दुपारी त्यांच्याकडे जेवायला चाललोय. आणि हा तन्मयाचा भाऊ आहे संकेत. हाय बोल संकेत ना?
हाय. हा.
येस. मी सगळ्या तुझ्या भावांची ना काहीतरी वेगळीच नावं घेतो.
तर आता जेवायला जाऊया आधी, मस्त पूजेचं जेवण आहे सत्यनारायण 2 दिवस.
तर पूजेचं जेवण आता तिकडे जेवायला जाऊ आम्ही. पंगत बसले तिकडे, ती पंगत उठल्यानंतर आम्ही जेवू आणि मग पुढचा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा. हा बघू शकता तिकडे नेटवर्क नाही म्हणून आम्ही इथे आलेलो आहे कुठेतरी इथे कड्यावरती बसायला, <laughs> कारण की तिकडे बघाल तर एकच कांडी आहे. सकाळपासून आम्ही घरात कॉल पण नाही होता, कॉल घरवाले सगळे शिव्या घालतात आम्हाला. आणि आता आम्ही आलोय नेटवर्कसाठी. तन्मय भाऊ घेऊन आलेत. घर इकडे दिसत पण नाही, आतमध्ये आहे इकडे. नेटवर्कसाठी इथे आलेलो आहे. हे बघा कसं किती रेंज आहे, तरी पण एवढा येऊन पण दोनच कांड्या येतात.
असा फोन पकडायला फोन
असं नाही की फुल नेटवर्क आहे इकडे.
जाऊन दे तेवढं तरी भाई.
तेवढं तरी गावी आली की हात लफडा आहे.
स्वर्गात आल्यावर भाई काहीतरी करावंच लागेल ना, सगळं थोडी ना भेटणार भाई आपल्याला.
सगळं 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 जी पापं गेले त्याची पापं फेडायची इथे नेटवर्कमध्ये. मित्रांनो असे आंबे ठेवतात पिकण्यासाठी गवतामध्ये, म्हणजे त्याला ऊब लागून.
हे आम्हाला खायसाठी ठेवले ह्या झाडाचे काढून.
हा एवढे आहेत या एका झाडाचे एवढे. ती पण आहेत ना, अजून आहेत ना, हा
एवढे नाही भाई, हे फक्त खायला ठेवलेत, बाकीचे अर्धे घेऊन गेले ते लोक.
अजून आहेत खाली.
खाली खाली 3 लेअर आहेत. 2 दिवसात काय पिकणार
पिकतील, पिकल्यावर दाखवतो तुम्हाला. अक्षयबाई लहान झालाय बघा बघा, आता विनाकारण विनाकारण या लहान बारका पोराची सायकल चालवतोय. हे बघा बघितलं, तुटली ना तुटली ना भावा, घे याच्याकडून ना कन्फर्म पैसे घे याच्याकडून.
भाई, कळेल तुला नंतर, माहिती नाही तुला अजून कोण माणूस आहे तो.
हा इथून डायरेक्ट जाशील ना भावा खाली, काम 25 तुझं. हा
अघोरी बाय.
अगोरी बाया बाई, त्याच्यावर राहू नको, करणी करेल तुझ्यावरती तो. हा नेटवर्क भेटा म्हणून सगळे इकडेच बसलेत थपकान मारून. हे बघा हे बघा, हा बघ घर तिकडे आहे, सगळे इकडे झालेत. आता आम्ही इथं बसणार आहे, सनसेट एन्जॉय करतो आम्ही सनसेट.
सकाळी, आज सकाळी
भाऊ आलेले जेवण वाढायला, तुम्ही बघू शकता बाहेर.
हात वाढतायत.
आता घरी जेवण आहे, पूजा झाली मित्रांनो.
बस बस झालं,
जसं की तुम्ही बघितलं आपली पूजा झाली आणि पाय वगैरे पडून झालेला आहे आपला, मस्त पाय वगैरे पडलेले.
आधी बस झालं.
आता आम्ही तन्मयच्या घरीच बसलोय जेवायला.
आम्ही घरातच जेवणार आहे, कारण का बाहेर गर्दी आहे, बाहेर गर्दी आहे म्हणून आम्ही घरातच जेवणार आहे सगळे.
हा बस जरा प्रायव्हेटली जेवणार आम्ही.
कच्च्या कच्च्या जेवायला भेटेल ना. आम्ही VIP माणसं आहे, VIP. पेंगू बाय ठेंगा.
पिंगू आहे, पिंगू राखी बन.
म्हणजे खूप प्रेम करतो. प्रत्येक वाढदिवसाला तिथं म्हणजे असं सेलिब्रेशन करतो ना की सगळे ते डोळे दिपावून गेले पाहिजे. मागच्या वाढदिवसाला तर घरभर फुला पसरली होती, घरभर फुला पसरली होती. वाढदिवस साजरा केलोय. बुवांसारखे सगळे मित्र होते, त्यांना जोडप्यान बोलवलंय. एक मित्र जाताना म्हणता, बाया मित्राची बायको जाताना त्या मित्राक म्हणता, हो बघा बघा म्हणता, पवार बुवानी आपल्या बायकोचं कसं वाढदिवस साजरो केला आणि तुम्ही कधी साधो केक तरी आणतास काय, असं वाढदिवस साजरो करतास काय? तो मित्र म्हणता, हो पवार बुवांचं म्हणता फुलांचा बिझनेस आहे म्हणून त्यांनी फुलं फुलांनी घर सजवला नाही होता.
आमच्या बायान छंद घेतला. तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितला आजचा व्हिडिओ, आणि आजचा व्हिडिओ पण डे 2 होता आपला, आणि आता डबल बारी जस्ट संपली पण नाही अजून, आमचं बघून झालेलं आहे, जसं अजून 1-2 तासच झाले आणि सकाळपर्यंत चालूच असणार आहे.
लय मजा आली, लय मजा आली.
तसं पण आम्हाला थोडी झोप आली म्हणून आम्ही लवकर घरी आलो. आणि बस, तर ही व्हिडिओ जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कालचा मी आउटर देऊ शकलो ना, आणि ह्याच्या पुढचे पण व्हिडिओ तुम्ही बघाच तसंही, आणि आधीची व्हिडिओ असेल बघितली ती सुद्धा बघा.
आम्ही लवकरच आंबेगड्याची व्हिडिओ टाकणार आहे.
आणि
आंब्यांची.
आम्ही मेहनत करा, खूप मेहनत आहे आम्हाला.
आंब्यावरती पूर्ण ट्युटोरियल येणार आहे तन्मय सुर्वेकडून. तर ही व्हिडिओ जर का नक्की आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि बस इथे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.
ओम साईराम.